उत्तरेकडील शीतलहरींचे पुन्हा महाराष्ट्रात आगमन झाल्याने राज्यात थंडीची तीव्र लाट येण्याची चिन्ह आहेत. धुळे येथील कृषी महाविद्यालयात पारा पाच पूर्णांक चार अंशावर आल्याने हंगामातील निच्चांकी तापमान नोंदवले गेले. आज म्हणजेच नऊ डिसेंबर रोजी विदर्भासह राज्यात तुरळक ठिकाणी थंडीच्या लाटेची शक्यता आहे. तर उद्यापासून मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात थंडीच्या तीव्र लाटेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. विदर्भासह उत्तर महाराष्ट्रात किमान तापमान घटल्याने थंडीचा कडाका वाढलाय. पहाटे धुक्याची धुलाई पसरत असून हुडहुडी वाढतीये. धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्याचे यंदाच्या हंगामातील निच्चांकी पाच पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. निफाड येथील गहू संशोधन केंद्रात सहा पूर्णांक चार अंश सेल्सिअस, परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात सहा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. यवतमाळ, जेऊर, गोंदिया येथे नऊ अंशापेक्षा कमी तापमान नोंदवले गेले. किमान तापमानाचा पारा दहा अंशाच्या खाली आल्यास तसंच तापमानात सरासरीच्या तुलनेत चार पूर्णांक पाच अंशाची घट झाल्यास थंडीची लाट आल्याचं समजलं जातं. रविवारी म्हणजे सात डिसेंबर रोजी धुळे, निफाड, परभणी, अमरावती, यवतमाळ येथे थंडीची लाट होती. आज नऊ डिसेंबर रोजी राज्यातील पूर्व विदर्भातील वर्धा, नागपूर आणि गोंदिया येथे थंडीची लाट येण्याची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आलाय. उद्यापासून मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात थंडीच्या तीव्र लाटेचा इशारा हवामान विभागाने दिलाय.